नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस भोसले. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण जाणार तुंगारेश्वर आणि शिर्डीला. तर तुम्ही माझ्यासोबत लास्टपर्यंत.
तुम्ही येता का माझ्या साई? आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ.
तर मित्रांनो, आपण इथे पेट्रोल टाकलेलं आहे, सगळ्यांच्या टाक्या फुल. आकाश दादा, हा दादाचं नाव माहित नाही पण दादा, ही ताई आणि आयुष्य दादा. मित्रांनो, आपण पोहोचलो आहे आता पडगावला. बघू शकता आपल्या पाठी भाव आहे, सगळे चाय पिता सगळे थांबले.
या म्हणजे चहा प्यायला या.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
हा बघा मित्रांनो, बघू शकता गुन्हेगारी आहे बघा, चोर वाटते चोर. हा बघा,
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हा बघा, हे बघा हे आकाश दादा. हे मित्रांनो, आता आपण कसारा घाट उतरलाय आणि आपले भावंड आता पाठी राहिले. आता भावा येऊ दे, आपण निघूया.
A few moments later.
बाबा कसे आहात? हा चॅलेंज करतोय, एवढ्या वडा पाव खाणार आहे.
जय काल महाकाल विकराल शंभो, जीवन हो या मृत्यु दोनों ही तुम हो. जन्मो जन्मांतर की लड़िया ये करिया, हरि ने हर जीवन रखवार तुम हो. जय काल महाकाल, जय काल महाकाल.
मित्रांनो, आपण आता पोहोचलोय त्र्यंबकेश्वरला, बघू शकता. तर मित्रांनो, आपण बघू शकता त्र्यंबकेश्वरच्या मंदिरात मध्ये आहे.
बोल जय बाप्पा की.
Five minutes later. Thousand years later.
ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे?
A few moments later.
घेतो.